सकाळीपासून मी आज बघते मीडियावरती की आतमधून जेलमधून राहताना वाल्मिक करारची जे दहशत आहे बाहेर बीड जिल्ह्यामध्ये तसंच आहे जसंच होती पण मी सांगू इच्छिते की एक माझे जे कुछ सूत्र आहे जेलमध्ये बीड जेलमध्ये त्यांनी मला काल रात्री सांगितलेलं आहे काल रात्री आमच्या देड वाजेपर्यंत बोलणा झालेला आहे तो एक कार्यकर्ता होता आमच्या त्या नऊ दिवस बीड जेलमध्ये होता ज्यावेळे वाल्मिक सोबत मारहाण झाली होती आणि असंच कोई एक थप्पडप्पड नाही मारलं होता खूप खूपच एक का, काय म्हणतात त्याला खूप जखम खूप गंभीराने मारले त्याला मतलब खूप जोराने मारलेला आहे त्यांना खूप मात जे होता वाल्मिक कराडच्या डोक्यावरती डॉनच्या ते पूर्ण उतरलेला आहे ते मार खाऊन आणि आज कशाला बीडचे लोकांना भीतीमध्ये दहशतीमध्ये रहण्याचा हे लोक प्रयत्न करत आहे कशाला हे लोकांना बीडमध्ये दहशत निर्माण करायचं आहे कशाला मला एक प्रश्न विचारायचा आहे कोणतीही आज मी बीडची जनताला एक सांगू इच्छिते की जसं की आज ते व्यक्तीनी मला सांगितलेलं आहे काल रात्री की धन हे आपल्या वाल्मिक कराडची जे आहे जे गुंडशाही दंडपशाही पूर्ण संपलेली आहे आणि आज काहीही राहिला नाही त्यांच्या आणि जसे त्यांनी मला मला मारला होता त्यांनी असं पण मला मला आणि की जसं ताई तुम्हाला मारलं होतं ना इकडे आणि तुम्हाला निशान पडलं होता त्याच्यापेक्षा मोठा निशान त्यांना पडलेला आहे इकडे वाल्मिक कराडला इतकी मारहाण त्यांच्यासोबत जेलमध्ये झालेली आहे त्यांच्या माज पूर्ण उतरलेला आहे त्यांची आज काहीही इज्जत राहिली नाही आहे त्याच्यासाठी मला असा वाटला की नाही मीडियाच्या माध्यमातून आज जे मा, एक दहशत निर्माण करण्याचा हे लोक प्रयत्न करतात मीडिया मीडियाच्या माध्यमातूनही मी हे दहशत हटवण्याचा प्रयत्न करते आणि ज्यावेळी मी बीडमध्ये आली होती ते एक कसम खाल्ली होती मी की मी हे लोकांची दहशत जे आहे जे मध्ये दहशतमध्ये भीतीखाली लोक जगताय ते सगळं सग्ड़ भीती सगळी दहशत मी संपवणार आहे आणि जोपर्यंत मी बीडमध्ये आहे हे लोकांची दहशत मी पुनर्निर्माण धनंजय मुंडे अँड गुंडा गेंग हे लोकांची दहशत मी पुनर्निर्माण होऊ देणार नाही तो जनताला मला एकच बोलायचा आहे की वाल्मिकराडची आता कोणतीही देशत नाही आहे म मीडियावरती जरी कितीही असे मेसेज आले तो तुम्ही घाबरू नका कोणीही घाबरू नका जेलमध्ये खूप त्यांना त्यांची दगा जग दाखवण्याचं काम लोकांनी केलेलं आहे आणि अजून पण चालू आहे जय हिंद जय महाराज कशा पद्धतीने मराठ केली जे कोण होते आठवले आठवलेने त्यांना खूप त्यांची जग दाखवलेली आहे क्योंकि कितीही जरी केला तो जे आतून जितके लोक आहे आणि मी आतून जितके लोक आहे ते कुठे ना कुठे वाल्मिक कराडचे क्रिएट केलेले आहे हे गुंड गेन जे आहे वाल्मिक कराडने त्यांना निर्माण केलेला आहे युवकांना तो आज ते लोकही ज्यांना त्यांनी निर्माण केला ते लोक त्यांना त्यांची जग दाखवत आहे आणि मी तो वाल्मिकार भेटण्यासाठी पण जाणार आहे जेलमध्ये कशाला त्यांना मला विचारायचं आहे आज बत्तीसशे लोकांवरती कमी ते कमी जास्त आकडा होऊ शकते पण कमी ते कमी बत्तीसशे बीडचे गोर गरीब लोकांवरती ज्याच्यामध्ये मी पण आहे कमी ते कमी खोटे केस मध्ये बीड जेलची हवा खालावली आहे आणि त्याच्यामध्ये आज तो आहे तुम्हाला एकच विचारायचा आहे त्यांना जाऊन की अशा कशा वाटते तुम्ही स्वतः तुम्हाला कसं वाटते हा स्वतः कधी जाणार नाही मी स्वतः जाणार आहे माझे वकील सोबत आणि जरी मला भेटण्याची संधी दिली दिली जेलर साहेबांनी मी उद्या किंवा परवा मी आता खूप बिझी आहे मी मुंबईमध्ये होती गेले दोन महिन्यापासून माझे कोर्ट केसचे मेटरमध्ये त्या आता मी जिंकलेली आहे तो मी बीडमध्ये आलेली आहे दोन दिवस पूर्वी मी आलेली आहे तो आता मी जेलर साहेबांना निवेदन पत्र देणार आहे की एक सामाजिक कार्यकर्ता एक पक्षाची अध्यक्षता म्हणून मला वाल्मिकराडतून भेटायचा आहे तो जरी मला भेटण्याची संधी दिली तर शंभर टक्के मी, मी सोबत भेटण्यासाठी जाणार आहे एकच घराचे दोन दोन मंत्री आहे है, है ना धनंजय मुंडे तो मंत्री आता नाही आहे तरी पण आहे आपण असं बोलू शकतात क्योंकि किंवा अजितदादानी अजून मंत्रीपद कोणाला दिलेला नाहीये स्वतःकडे ठेवलेला आहे हे लोकांना असं वाटते की जनता मूर्ख आहे इतके लोक पूर्ण महाराष्ट्राची तेरा कोटी जनता मूर्ख आहे हे लोकांना असं वाटतंय हे राजकारणी लोकांना तो आज असो किंवा नसो पण आहे है ना तो आज दोन दोन जरी मंत्री आहे तो तरी पण कशाला प्रशासन काय करणार शासन काय करणार त्यांच्यावरती आणि मला तो ह्याचा पण माहीत पडलेला आहे की जेवण पण बाहेरून येतात हे सगळी माहिती मला मिळाली आहे आणि त्यांच्यासाठी पलंग पण आहे तिकडे त्यांच्याकडे मोबाईल पण आहे आतमध्ये हे सगळी माहिती मला हे व्यक्तीने दिलेली आहे जो नऊ दिवस आतमध्ये होता या प्रशासनाला ना दखल नाही घेतली तर मात्र पुढे वरती कुठे याची तक्रार करणार का शंभर टक्के मी सीएम अभी मी जाणार आहे मुंबई दोन दिवसामध्ये तो मी सीएम साहेबांना सांगणार आहे असं असं मला सगळं आतमध्येचे जे रेकॉर्ड आहे ते मला माहीत पडलेला आहे आणि एक इतके घाणेडा आणि साठ वरच्या साठ वर्षाच्या म्हातारा जरी जेलमध्ये बसून बाहेर दहशत निर्माण करण्याच्या जरी प्रयत्न करतोय आणि परत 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 हे गोष्टी पसरावत आहे बीड जिल्ह्यामध्ये की वाल्मिकराड जरी जेलमध्ये आहे तरी पण त्यांची बाहेर देशात तसंच आहे कायम आहे तो तुम्हाला काय करायचं आहे मला नेमका एक शासनाला विचारायचं आहे मला की तुम्हाला पाहिजे काय लोक फक्त जिए जिये जो जनता आहे व सिर्फ दहशतमध्ये मे जिए जिंदा रहे ऐसा आपको चाहिए क्या तो फिर एक काम करिए आप पाच छे पे और पचार सो बल्मिक करार जैसे लोग छोड दीजिए जनता देशात मेगी व्हीआयपी ट्रीटमेंट असं वाटतं हा व्हीआयपी ट्रीटमेंट हा व्हीआयपी ट्रीटमेंट आहे त्यांनी मला सांगितलेला आहे जे व्यक्ती होता तो नऊ दिवसात त्यांनी सांगितला माझ्या समोर केलेला आणि त्यांनी हे पण सांगितलं ताई थोडीफार मार झाली नाही त्यांना त्यांना खूप हानला आहे खूप मतलब हानला है जो तुम्हारा बदलाव होता ना लोकानी आतम के, ना जिसका कोई नहीं होता उसका खुदा होता है और ऊपर वाले ने आपका ताई ये बदला ले लिया है और उसको जैसे आपको लाल पड़ा था ना यहाँ पे वैसा उसको पूरे पे लाल पढ़ाता अभी माराणनी था था। जरी गोष्टी वही है तो मैं सीएम साहेबान एक तुम्हें सीसीटीवी फूटेज का मोठे गुंड गँग आहे गुंडा गँग जे आहे दहशत तेरा आज बीडची जनसंख्या जी आहे पंचवीस लाख आहे पंचवीस लाख लोकांवरती कोण एक दोन तीन व्यक्ती दहशत निर्माण करू शकत नाही खूप मोठी गँग आहे तो हे लोक प्रयत्न करताय पण आज सबकी हवा खसकलेली आहे काय देशात नाहीच राहिलेली आहे मला एकच सांगायचं दहशत आता राहिलेली नाही है, जनताला चांगली पद्धतीने अच्छेसे जगण्याच्या खूप आहे, अधिकार आहे आणि तुम्ही शांततेने जगा मला